सैनिकांना घेऊन आग्र्याला गेले. आग्र्याला जाण्यापूर्वी शिवाजी महाराजांनी जे प्रताप इथे घडवून आणले होते, अफजल खानाचा वध केला होता, अनेक मोठमोठ्या प्रसंगाला शाहिस्तेखानाची बोटं तोडली होती. औरंगजेब सुद्धा शिवाजी महाराजांना घाबरलेला होता. शिवाजी महाराजांनी 12 तारखेला त्यांना जे अपमानास्पद वागणूक मिळाली त्यामुळे त्यांनी नाराज होऊन त्या अफजल खानाकडे औरंगजेबाकडे पाठ करून सरळ तडक निघून गेले. आणि हा मोठा त्यावेळच्या मुघल बादशाहच्या मोठा अपमान महाराजांनी केला असा त्यांनी ग्रह करून घेतला. दुसऱ्या दिवशी रामसिंग ज्यांच्यावर शिवाजी महाराजांची जबाबदारी दिली होती भेट घडवून आणण्याची, त्या रामसिंग दुसऱ्या दिवशी महाराजांना भेटले आणि महाराजांना शांत केलं. तर म्हणाले, आपण परक्याच्या मुलकात आहात आणि तुमची जबाबदारी माझ्यावर आहे, तुमच्या जीविताची जबाबदारी माझ्यावर आहे, तर आपण थोडंसं सौम्य झालं पाहिजे. आणि रामसिंगाच्या विनंतीवरून दुसऱ्या दिवशी शिवाजी महाराजांनी औरंग बादशाहची एकांतात भेट मागितली होती. पण शिवाजी महाराजांच्या गुप्तहेरांनी पहिलीच बातमी सांगली की शिवाजी महाराजांकडे भवानी तलवार आहे, शिवाजी महाराज क्षणात गायब होऊ शकतात, शिवाजी महाराजांना हरवणाऱ्या या पृथ्वीवर एक छोटासा माणूस नाही, असे भीती निर्माण केली होती. आणि त्याची उदाहरणं होती, अफजल खानाचा कोथा काढला होता, शाहिस्ते खानाची बोटं तोडली होती. त्यामुळे औरंगजेब बादशाह सुद्धा शिवाजी महाराजांना एकांतात भेटायला घाबरलेला होता. अशा प्रकारचा हा आपला पराक्रमी महाराज परक्याच्या मुलकात जाऊन सुद्धा त्यांच्या दरबारामध्ये, त्यावेळची बादशाहच्या दरबारातली एक प्रथा अशी होती की बादशाहकडे डोकं उंच करून बघण्याची कोणाला अनुमती नव्हती. बादशाहसमोर जर सरदारांना बोलायचं असेल तर जमिनीवर त्यांची नजर असली पाहिजे आणि समोर बोलताना सफेद कपडा त्यांनी धरला पाहिजे. अशा प्रकारच्या दरबारी त्यावेळची रीती होती. पण महाराजांनी आपला अपमान सहन केला नाही. तो महाराजांचा व्यक्तिगत अपमान असो.